नमस्कार, आज मी तुम्हाला एक खास असा व्हिडिओ दाखवणार आहे. तर आईस्क्रीमचाच व्हिडिओ आहे, पण हा असा व्हिडिओ आहे तर पूर्ण माझी आईस्क्रीम बिघडली होती, पण बिघडलेली आईस्क्रीम मी पुन्हा नीट कशी केली तर त्याचा संपूर्ण हा व्हिडिओ आहे. जर झाले काय तर मुलांनी भरपूर असे खरबुजं मागवली होती ऑनलाईन आणि मुलगा बोलला आईस्क्रीम बनव, खाऊन खाऊन कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं चला उन्हाळा पण भरपूर आहे आणि आपण आता आईस्क्रीम बनवूया. पण याआधी मी आईस्क्रीम बनवली होती तर ती माझ्या मुलीने बनवली होती पानाची आईस्क्रीम. तर चला म्हटलं आपणही बनवून बघूया. तर अशा प्रकारे मी आईस्क्रीम बनवली तर पूर्ण फेल गेली. यूट्यूबवर बघून मी बनवली तर असा व्हिडिओ जो फेक व्हिडिओ होता तर त्यातूनच मी माझी आईस्क्रीम कशी नीट केली तर तोच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यांनी बघा त्यात सांगितलं होतं एक वाटी क्रीम घ्यायला सांगितली होती. तर इथे मी दुधावरची साय जी असते ना, ताजी साय एक वाटी घेतली होती. अर्धी वाटी त्यांनी सांगितलं मिल्कमेड घ्या, तर अर्धी वाटी मी मिल्कमेड घेतलं, अमूलचं मिल्कमेड घेतलं होतं. जसं त्यांनी सांगितलं ना तर त्याचप्रमाणे हे सर्व साहित्य मी इथे घेतले आहे. आणि एक मी इथे खरबुजा घेतलेला आहे. तर खरबुजा आपल्याला सर्वात आधी हा कापून घ्यायचा आहे. तर कशा पद्धतीने कापायचा तो बघा. तर त्याचं वरचं जे आहे ना तर ते सुद्धा आपल्याला लागणार आहे म्हणून मी आणि दुसरा ज्या खरबुजा आहे ना तर त्याचे मी छोटे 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 काप करून ते आईस्क्रीममध्ये टाकण्यासाठी वापरणार आहे. तर सर्वात आधी बघा, आधी आपण हा खरबुजा कापून घेऊ. तर अशा प्रकारे मधोमध कापून घ्यायचा, ज्याच्या त्या करवंट्या आहे ना तर त्याचासुद्धा आपल्याला वापर करायचा आहे, म्हणून मी अशा पद्धतीने कापून घेतले आहे साल न काढता. तर मधोमध आपल्याला कापून घ्यायचा आहे, कारण हे जे करवंटी आहे ना तर ती मी शेवटी डेकोरेशनसाठी वापरणार आहे, म्हणून मी अशा पद्धतीने हे कापून घेतलेलं आहे. तर बघा आता इथे आपण हे जी बी आहे ना तर ते सर्व काढून घेऊ. तर एका चमच्याने आपल्याला हे बी सहज अलगद निघतं, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि ही जी कटिंग करायची जी पद्धत आहे ना, तुम्हाला खायला जरी काढायचं असेल, ज्यूसला काढायचं असेल तर ही कटिंग करायची पद्धत अगदी सोपी आहे साल काढण्यापेक्षा. आणि अशा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला आता त्यातला गर काढून घ्यायचा आहे खरबुजाचा. तसा पटकन निघतो बघा, वेळसुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीने सर्व आपल्याला दोन्ही खरबुजांमधला गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. चमच्याने अजिबात वेळ लागत नाही, असा झटपट निघतो. आणि त्यानंतर आपल्याला ह्या ज्या करवंट्या आहे ना त्या एका प्लॅस्टिकच्या पिशवीत अशा एकावर एक ठेवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या आहे, म्हणजे त्या काळ्या पडणार नाही. नंतर तुम्ही त्या डेकोरेशनसाठी वापरू शकता, कारण मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी त्या खास डेकोरेशनसाठी ठेवलेल्या आहे. तुम्ही टाकूनसुद्धा देऊ शकता, तुम्ही वाट्यांमध्ये सुद्धा आईस्क्रीम काढू शकता. आता जे खरबुजा निघालेला आहे ना त्याचा गर तो आपल्याला मिक्सरला आधी फिरवून घ्यायचा आहे. तर मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला हा मिक्सरचा गर काढून घ्यायचा आहे, मिक्सरमध्ये हा गर काढून घ्यायचा आहे. तर एकदम बारीक असा दळून घ्यायचा आहे आणि एका वाटीमध्ये मोजून घ्यायचा. कुठल्याही ज्या वाटीने तुम्हाला आईस्क्रीम बनवायची असेल त्या वाटीने मोजून घ्या.
तर बघा एक वाटी आपला गर आहे, त्याचप्रमाणे बाकीचं आपण जे साहित्य घेतलेलं आहे ना तर त्याचं प्रमाण घ्यायला आपल्याला सोपं जाईल. तर आता गर आपण एका वाटीमध्ये इथे ओतून घेऊ. तर सर्वात आधी आपल्याला इथे गर बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि क्रीम टाकून घ्यायची आहे, सॉरी. तर आधी आपण सर्वात आधी जी क्रीम घेतली आहे ना तर ती टाकून घेऊ यामध्ये. तर इथे बघा ही यामुळेच माझी आईस्क्रीम बिघडलेली आहे, कारण हे म्हशीच्या दुधाची क्रीम होती आणि त्यामुळेच माझी आईस्क्रीम बिघडली. जर तुम्हाला करायची असेल ना तर बाजारात जी आपलं क्रीम मिळते ना तर ती ताजी क्रीम मिळते ना ती घेऊन या आणि त्यापासून करा, त्यातून शक्यतो बिघडत नाही. तर मी घरची घेतल्यामुळे माझी ही आईस्क्रीम बिघडली, पण ती बिघडलेली आईस्क्रीमसुद्धा मी फेकून दिली नाही, अशा प्रकारे फेटून दिली आणि त्यानंतर त्याला असं तुपाचा गोळा त्याचा तयार झाला. पण मला वाटलं आता व्हिडिओत दाखवले आहे तर त्याप्रमाणे हे बरोबर होईल म्हणून मी आईस्क्रीम करत राहिली पुढे पुढे बरोबर त्यांच्याचप्रमाणे. आता यामध्ये जे मिल्कमेड घेतलेलं आहे ना ते पण आता यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर बघा कशा प्रकारे आपली आईस्क्रीम आधी बिघडली आहे, तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, कारण स्किप जर करून बघितलं ना तर तुम्हाला कळणारसुद्धा नाही की कशा पद्धतीने आपला व्हिडिओ बिघडला. तर इथे बघा आता मिल्कमेड टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला ब्लेंडरनी फेटून घ्यायचं आहे. पूर्ण हलकं होईपर्यंत फेटून घ्यायला सांगितलं होतं, तर त्याच पद्धतीने मी पूर्ण हलकं होईपर्यंत आपल्याला हे दोन्ही छान असं फेटून घेतलेलं आहे. आता हे बघा क्रीम आणि मिल्कमेड दोन्ही फेटून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला खरबुजाचा जो गर काढलेला आहे ना दळून घेतलेला तो यामध्ये त्याची प्युरी टाकायची आहे आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता तुम्हाला तूप दिसत असेल, यावर तुपाचे गोळे, तर अशा प्रकारे हे तुपाचे गोळे तयार झाले. पण मला वाटलं की असं आपण जेव्हा आपण ब्लेंड करू ना, जेवढं आपण फेटू ना तर तेवढं फेटल्यानंतर ती हलकं होईल आणि त्यानंतर आपली आईस्क्रीम तयार होईल, पण ते झालं वेगळंच. तर मी भरपूर वेळ फेटत राहिली पण तुपाचे गोळे काही गेले नाही. आणि त्यानंतर बघा तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे याला तूप सुटलेलं आहे आणि मला वाटलं की फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे आपलं होऊन जाईल व्यवस्थित. तर मी त्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवलं, 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं थंड करण्यासाठी. 2 ते 3 तासासाठी त्यांनी सांगितलं होतं फ्रीजमध्ये ठेवा आणि परत नंतर काढून परत त्याला ब्लेंड करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि त्यानंतर परत बाहेर काढलं. तर बघा असं थंड झालं होतं आणि तूप असं हे कडक झालं होतं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे तूप त्यामध्ये जे सुटलं होतं ना तर ते अशा पद्धतीने कडक झालेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी परत सांगितलं की परत ब्लेंडरनी फिरवून घ्या, तर मी त्याच पद्धतीने ब्लेंडरनी फिरवून घेतलेलं आहे. पुन्हा ब्लेंडरनी फिरवून घेतलं, अगदी हलकं होईपर्यंत 5-6 मिनटं फेटलं.
तर अशा पद्धतीने कंटिन्यू आपली आईस्क्रीम आता ही तुम्ही बघू शकता. तर आता इथे तुम्हाला तुपाच्या गोळे याच्यामध्ये दिसतच असतील. तर मला वाटलं फ्रीजमध्ये सेट झाल्यानंतर हे गोळे दिसणार नाही, मी पुन्हा ते सेट करण्यासाठी ठेवले. पण त्याआधी त्यांनी सांगितलं होतं हे आपल्याला खरबुजाचे काप होते ना ते टाकून घ्यायचे होते. त्यामध्ये थोडेसे मी ड्रायफ्रूट माझ्या पद्धतीने मी टाकून घेतले, थोडेसे पिस्त्याचे काप, तर ते असे मिक्स करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये एक भांड्यामध्ये त्यांनी सांगितलं सेट करायला ठेवा हवा बंद. तर माझ्याकडे असं काचेचं हवा बंद भांडं होतं, तर त्यामध्ये मी हे ट्रान्सफर करून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं पूर्ण ओव्हरनाईट, म्हणजे 12 तास आपल्याला हे फ्रीजमध्ये त्यांनी ठेवायला सांगितलं होतं. तर मी पूर्ण 12 तास हे फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर आता याला झाकण लावून मी पूर्ण रात्रभर त्याला सेट करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कलर खूप सुंदर आलेला आहे, पण त्या तुपामुळे त्याचा पूर्ण आईस्क्रीम बिघडली होती. आता हे मी पूर्ण फ्रीजमध्ये रात्रभर ठेवून देणार आहे. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला बघायचं आहे. तर बघा इथे मी फ्रीझरमध्ये वरती ठेवायचं आहे, जिथं आपण बर्फ ठेवतो ना तर त्या फ्रीझरमध्ये आपल्याला हे सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपला हा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी मी काढून ठेवलं बाहेर आणि ते पूर्ण कडक झालं होतं तुपाचे गोळे. म्हटलं नॉर्मल टेम्परेचरला आल्यावर ते बरोबर होईल. तर तुम्ही बघू शकता पूर्ण त्यामध्ये तुपाचे गोळे गोळे तयार झाले होते आणि पूर्ण आईस्क्रीम खायलासुद्धा अजिबात चांगलं लागत नव्हतं. तर त्यानंतर मी अशा पद्धतीने हा बेस बनवलेला आहे. तर त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे साखर, 2 चमचे मिल्क पावडर, पाव लिटर दूध, अर्धा चमचा CMC आणि GMC powder मिळते ती आईस्क्रीमची, ती टाकलेली आहे अर्धा अर्धा चमचा. तर अशा प्रकारे मी जे पानाचं आईस्क्रीम बनवलं त्याच्यामध्ये ते जे बेस केला होता ना तशाच प्रकारे हा बेस बनवून घेतला. माझ्यानंतर लक्षात आलं की तसा बनवला ना तर आपली आईस्क्रीम ठीक होईल, म्हणून अशा प्रकारे हा बेस बनवला. पण जे टाकतानाचा व्हिडिओ मी माझ्याकडून स्किप झाला, म्हणजे मला ते टाकूनच द्यायचं होतं, पण नंतर डोक्यात आलं की आपण परत ही आईस्क्रीम चांगली करू शकतो, म्हणून मी पूर्ण परत व्हिडिओ स्टार्ट केला. आणि त्यानंतर म्हटलं हा फेक झालेला व्हिडिओ आपण पूर्ण टाकूया, म्हणजे लोकांना पण कळेल की कशा प्रकारे लोक व्हिडिओ टाकतात. आता जो बेस बनवलेला आहे तो एका भांड्यात काढून घ्यायचा आणि ब्लेंड करून घ्या, ब्लेंडरने ब्लेंड करून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनटं त्याला फेटून घ्यायचं आहे, अगदी हलका होईपर्यंत त्याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण फसलेली जी आईस्क्रीम आहे ना ती यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे मी जी फसलेली आईस्क्रीम आहे ती बघा तुम्ही यानंतर काय झाले तर पूर्ण आपली आईस्क्रीम खूप सुंदर झाली. हे ज्यानंतर मी जी आयडिया केली ना तर त्यानंतर पूर्ण आपलं जे साहित्य वाया जाणार होतं ना तर ते पूर्ण आपलं वाया गेले नाही. तर प्लीज असे फेक व्हिडिओ कोणीही टाकू नका, जेणेकरून जे कोणी तुमचे व्हिडिओ बघतात आणि ज्यांना जास्त व्ह्यूज असतं तेच व्हिडिओ लोकं बघतात आणि बनवून बघतात. त्यामुळे त्यांचं काय होतं की त्यांचं साहित्य तर वायाच जातं, वेळ वाया जातो आणि मग ते नाराज पण होतात. त्यानंतर असे फेक कोणी व्हिडिओ टाकतं त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, म्हणून अशा प्रकारे असे फेक व्हिडिओ टाकू नका. तर बघा अशा प्रकारे जो बेस होता ना तो आणि त्याच्यात जी आईस्क्रीम टाकली ती पूर्ण फेटून घेतली 5 ते 6 मिनटं अगदी हलकी तुम्ही बघू शकता. आता इथे फ्रीज आपल्या फ्रीजमध्ये ठेवायचे आहे 3 ते 4 तास आपल्याला थंड होण्यासाठी. तर ही मी दुपारी केली होती आणि संध्याकाळनंतर हे 9 वाजता रात्री मी काढली आहे. तर तुम्ही बघा अशा प्रकारे ही घट्ट झालेली आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला एकदा फेटून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही याला आईस्क्रीमला मेहनत घ्याल ना तर तेवढी तुमची आईस्क्रीम हलकी होते. आता इथे पुन्हा आपल्याला 6 ते 7 मिनटं आपल्याला फेटून घ्यायचे आहे. जेवढी तुम्ही फेटाल ना तर तेवढी त्याला छान असा फेस येतो आणि हलकी अशी आईस्क्रीम होते. म्हणून जेवढी तुम्ही फेटाल ना तर तेवढी आईस्क्रीम हलकी होते. तर तुम्ही बघू शकता इथे छान अशी आईस्क्रीम आपली फुगलेली आहे. तर बघा छान अशी फ्लफी झालेली आहे. तुम्ही जेवढी फेटाल ना तर तेवढ्या प्रकारे ही फ्लफी होत आहे आपली आईस्क्रीम. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी हलकी फुलकी आपली आईस्क्रीम ही तयार झालेली आहे. तर यानंतर आपल्याला आता ही आईस्क्रीम सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तर आता ही झाकण ठेवून आपल्याला फ्रीजमध्ये पुन्हा सेट करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर बघा, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता आता ही पूर्ण मी ओव्हरनाईटसाठी ठेवली होती. तर तुम्ही बघू शकता, तर असे 3 वेळा करायचं आहे आपल्याला. म्हणजे आधी एकदा मी केलं, आता ही दुसरी वेळ आहे. तर बघा अशी घट्ट झालेली आहे आणि अजून एकदा आपल्याला करून त्यानंतर आपल्याला ही फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी पूर्ण आईस्क्रीम शेवटचा जी स्टेप आहे ना ती करण्यासाठी ठेवायची आहे. आता ही थोडा वेळ नॉर्मल टेम्परेचरला येऊन देण्यासाठी ठेवायची. 20 ते 25 मिनटं अशीच बाहेर ठेवल्यानंतर नॉर्मल टेम्परेचरला येते आणि पुन्हा आपल्याला ही ब्लेंडरनी अशी छान फेटून घ्यायची आहे. तर बघा जेवढी आईस्क्रीम तुमची फेटल्या जाते ना, आता जे आपण आईस्क्रीमचे जे खरबुजाचे तुकडे टाकले होते ना ते सुद्धा यामध्ये फेटून गेलेले आहे, त्याचे सुद्धा पूर्ण पल्प झालेला आहे. तर ते सुद्धा तुम्हाला आता इथे दिसत नाही. तर त्यानंतर मी टाकले सुद्धा नाही यामध्ये, कारण जे आपण पिस्ता वगैरे टाकला होता तो पूर्ण याच्यामध्ये ब्लेंड झालेला आहे, पूर्ण एकजीव झालेला आहे. तर बघा अगदी हलकी फुलकी, कुठेही तुम्हाला आता इथे तूपसुद्धा दिसणार नाही, कुठल्या तुपाचे गोळेसुद्धा दिसत नाही, अगदी जशी बाहेरची आईस्क्रीम होती ना. आणि त्यानंतर मी ही जी आईस्क्रीम मुलाला खायला दिली ना त्याला समजलंसुद्धा नाही की ही आईकडून आईस्क्रीम बिघडली होती, कारण बिघडली तर तो पुन्हा परत कधीच करायला सांगणार नाही, म्हणून मी त्याला आधी सांगितलंच नाही की आईस्क्रीम बिघडली होती. तर आता शेवटची जी स्टेप आहे ना त्यावर आपण पुन्हा एकदा पिस्त्याचे मी यावर काप घालून घेणार आहे सजावटीसाठी. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल.
तर अशा प्रकारे आता ही फ्रीजमध्ये पूर्ण 12 तासासाठी आपल्याला ठेवायची आहे रात्रभरासाठी. पण त्याआधी आपल्याला त्या हवा न जाण्यासाठी त्यामध्ये एक ॲल्युमिनियम फॉईल मिळते ना, ती घ्यायची. तुमच्याकडे बटर पेपर असेल किंवा तुमच्याकडे हवाबंद डबा असेल ना, त्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. कारण आता ही माझी जास्त होती आणि जो आधीचा डबा होता ना तो छोटा होता, म्हणून माझ्याकडे ॲल्युमिनियम फॉईल होती, त्याने मी असा रॅप करून घेतला. पूर्ण हवा जाणार नाही अशा पद्धतीने छान रॅप करून घेतला आहे, जेणेकरून त्यामध्ये हवा जाणार नाही आणि मग त्यामध्ये बर्फाचे क्रिस्टल तयार होणार नाही. जर हवा गेली ना तर त्यामध्ये तुम्ही जर फक्त झाकण ठेवलं ना कुठलंही बी, तर त्याच्यामध्ये बर्फाचे क्रिस्टल होतात आणि आईस्क्रीम कडक होते. तर ही पद्धतीने तुम्ही अशी करून बघा. आता ही पूर्ण 12 तासासाठी मी फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी आता ठेवलेली आहे. तर बघा आता पूर्ण 12 तास झालेले आहे आणि आता आपण काढून बघूया आईस्क्रीम आपली कशी तयार झालेली आहे. तर बघा तुम्ही इथे कलरही बघू शकता, खूप सुंदर कलर आलेला आहे. कुठलाही केमिकलचा कलर न वापरता अगदी ओरिजिनल आपला जो खरबुजाचा जो कलर असतो ना अगदी तसाच आलेला आहे. आता जे आपल्याला काढायचं आहे ना तर त्याला आधी पाणी लावून घ्यायचं चमच्याला आणि त्यानंतर चमचा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि नंतर आपल्याला ही आईस्क्रीम काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप सहजरित्या अशी आईस्क्रीम सहज निघते आणि तुम्ही बघू शकता किती दाणेदार आणि सुंदर अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे. आणि जे बघा जे मी आपण करवंट्या ठेवल्या होत्या ना ज्या खरबुजाच्या, तर त्यामध्ये आता इथे मी डेकोरेट करून घेणार आहे. तर त्यामध्ये डेकोरेट करायला खूप मला छान वाटत होतं, म्हणूनच मी त्या ठेवलेल्या होत्या. तर अशा प्रकारे आपण आता ह्या करवंट्यांमध्ये आपण आता आईस्क्रीम काढून घेणार आहोत आणि सेट करण्यासाठी त्यामध्ये ठेवून घेणार आहोत. तर बघा अशाच प्रकारे आपण ही सर्व आईस्क्रीम त्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आईस्क्रीम दिसत आहे. आणि त्यावर मी आता पुन्हा पिस्ते थोडेसे टाकून घेणार आहे डेकोरेशनसाठी. तर तुम्हाला ही आईस्क्रीम खाल्ल्यानंतर अजिबात कुणालाही वाटलं नव्हतं की ही बिघडली होती आणि ही घरातच आईस्क्रीम बनवली आहे. 3 दिवस आम्ही ही आईस्क्रीम खाली, खूप सुंदर लागली. तर बघा डेकोरेशन केलेलं आहे. तर अशा प्रकारे ही आईस्क्रीम तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि कुणी जे फेक व्हिडिओ टाकत असेल ना तर प्लीज असे फेक व्हिडिओ टाकू नका. जे कोणी असे व्हिडिओ बघतील आणि बनवतील ना तर त्यांचं पूर्ण साहित्य असं वाया जाईल, म्हणून प्लीज व्यवस्थित असे बनवा आणि ओरिजिनल असे व्हिडिओ टाका. प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ना ती वाजवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.